खरं म्हणजे अधिवेशन विदर्भात होतंय आणि सर्वात महत्त्वाचा विदर्भाच्या प्रश्नांवर, विकासावर चर्चा होणं अपेक्षित आहे. आजपर्यंत विरोधी पक्षांनी साधी एक ओळही त्या ठिकाणी विदर्भाच्या प्रश्नावर कुठल्याही आयुधाच्या प्रस्तावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणली नाही. आणि म्हणून काल बीएसीची जी बैठक होती त्यामध्ये खालच्या सभागृहानं विदर्भाच्या प्रश्नावरचा प्रस्ताव त्या ठिकाणी माघारी घेतला असताना वरच्या सभागृहात ही चर्चेसंदर्भात काट्याकूट झाली. त्यावेळेला मी सांगितलं की अधिवेशन विदर्भात आहे, विदर्भामध्ये अनेक प्रकारचे अजून अनुशेष बाकी आहेत, विदर्भातल्या जनतेचं लक्ष आज त्या ठिकाणी विधिमंडळाच्या अधिवेशनाकडे आहे, त्याच्यामुळे चर्चा झाली पाहिजे. आणि आज 260 अन्वये या ठिकाणी सत्ताधारी पक्षानं विदर्भाच्या प्रश्नावर, खरं म्हणजे विरोधी पक्षाकडून अपेक्षा होती, या ठिकाणी आम्ही प्रस्ताव आणला. विदर्भामध्ये विकास होण्याच्या दृष्टीनं आर्थिक अनुशेष तर भरून निघालेला आहे, पण सिंचन आणि इतर जो भौतिक अनुशेष अजून काही 30-40% जो बाकी आहे तो भरण्यासंदर्भात या ठिकाणी सरकार काम करतंय. अनेक निधी दिलाय, प्रकल्प आणले आहेत, योजना आणल्या आहेत. सिंचनावर स्वतः जलसंपदा मंत्री देवेंद्रजी असल्यामुळे पैसे आपण त्या ठिकाणी देतोय. हे गतीनं या ठिकाणी व्हावं, कारण आतापर्यंतच्या सगळ्या राज्यकर्त्यांनी विदर्भाच्या तोंडाला पानं पुसले आहेत. आज देवेंद्रजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारचं नेतृत्व करतायत, त्याच्यामुळं त्यांच्याकडून अपेक्षा आहेत तर हे प्रकल्प टाइम बाउंड त्या ठिकाणी पूर्ण व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. इथल्या बेरोजगारीच्या संदर्भात या ठिकाणी असणाऱ्या MIDC त्यांना ऊर्जितावस्था द्यावी. विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून 12 बलुतेदारांसाठी ट्रेनिंग सेंटर देऊन तालुका स्तरावर त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. आज समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी मोठा झालाय, विदर्भाच्या विकासाचं दालन मोकळं झालंय, परंतु तो विकास आजूबाजूच्या गावांमधल्या खेड्यांमधल्या लोकांसाठी, तिथल्या तरुणांसाठी उपयोगी आला पाहिजे. त्याच्यामुळे येणारे मॉल, येणारे उद्योगधंदे, हायवे लगत व्यवसाय हे करत असताना स्थानिक भूमिपुत्रांना जास्तीत जास्त तिथल्या परिसरातील लोकांना व्यवसायासाठी कशी मदत करता येईल, त्यांनाच रोजगार कसा मिळेल आणि इकडच्या विदर्भाच्या अर्थव्यवस्थेत त्या निमित्तानं वाढ कशी त्या ठिकाणी होईल, अशा प्रकारचा त्या ठिकाणी विषय मी मांडला. सुधीर भाऊ त्या ठिकाणी होते. वनजमिनीच्या संदर्भात सुद्धा वाघांचे त्या ठिकाणी अपघात होत आहेत, वाघांचं प्रमाण घटत आहे, त्यावर सुधीर भाऊ काम करतायत. वाघ वन खात्यावर, वनजमिनीवर जे जंगलामध्ये जी लोक राहतात त्यांना 100% त्या ठिकाणी सिलेंडर जे आहेत ते फुकट द्यावेत अशा प्रकारची मागणी सुद्धा मी केलेली आहे. आणि एकंदर जे आज विदर्भ बदलतंय, नागपुरात बघा मेट्रो रेल, अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट येत आहेत, अनेक शहरं विकसित होत आहेत. वर्ध्यासारख्या ठिकाणी तर 150-200 कोटी नुसते रस्त्याला त्या शहरात विकासासाठी दिलेत, केंद्र सरकार निधी देतोय. त्याच्यामुळे विदर्भाच्या अपेक्षा याच सरकारकडून आहेत. 40-50 वर्ष झाली ज्यांनी सत्ता उपभोगली ते काय करू शकले नाहीत, म्हणून माझ्याच सरकारला, आमच्या सरकारला मी विनंती केले की या ठिकाणी आपण विदर्भाचा हा सगळा राहिलेला सर्व अनुशेष भरून काढून विदर्भाच्या विकासाला या ठिकाणी गती द्या. विरोधी पक्षांनी त्यांची भूमिका निभावली नाही याचाही उल्लेख त्या ठिकाणी मी केला. 2.5 वर्षाच्या काळात विदर्भात कधीही कुठली बैठक झाली नाही मुख्यमंत्र्यांची, कधी विकासासाठी काही ठोस प्रकल्प त्यांच्यासाठी निधी व्यवस्था करू शकले नाहीत. परंतु देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 5 वर्ष विदर्भातल्या अधिवेशनात प्रत्येक जिल्ह्याची बैठक व्हायची, मंजुऱ्या मिळायच्या प्रकल्पांना पैसे मिळायचे. आजही त्या ठिकाणी ऊर्जा खातं त्यांच्याकडे आहे, जलसंपदा खातं त्यांच्याकडे आहे, वन खातं सुधीर भाऊंकडे आहे. त्याच्यामुळे निसर्ग संपदा त्या ठिकाणी, वनसंपदा या ठिकाणी आहे, जलसंपदा या ठिकाणी आहे. तर या दोघांच्या नेतृत्वाखाली भरभराट या सर्व विदर्भाचा अशी अपेक्षा व्यक्त केली. गडकरी साहेब केंद्रामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे आता जर विदर्भाचा विकास झाला नाही तर कधीच होणार नाही अशा अर्थाचं विवेचन केलं. आणि मला पूर्ण खात्री आहे की उत्तरामध्ये त्या ठिकाणी या संदर्भामध्ये सरकारच्या वतीनं ठोस अशी भूमिका येईल अशी अपेक्षा आहे.
दरेकर साहेब, जिल्ह्यात मुख्यमंत्री यांनी विदर्भामध्ये सभा घेतल्या नाही, बैठका घेतल्या नाही विदर्भासाठी.
हिंदी तू बोल.
मुख्यमंत्री कुठेतरी विदर्भासाठी कमी पडतात.
कोण?
तुम्ही आता म्हणताना म्हणाले की
आताच्या मुख्यमंत्र्यांनी नाही बोललो, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी उद्धवजी ठाकरे साहेब, आमच्यात भांडणं लावू नका, आम्ही घट्ट आहोत. आणि शिंदे साहेब उलट, शिंदे साहेब स्वतः गडचिरोलीला सातत्यानं जातात. गडचिरोलीला त्या ठिकाणी आपण लोहाचा त्या ठिकाणी प्रक्रिया मायनिंगच्या वर उद्योग करणारा तिथे उद्योग आपण आणतोय आणि स्वतः जीवाची पर्वा न करता पालकमंत्री म्हणून गडचिरोलीचं शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलंय. आज विदर्भामध्ये त्यांचं बारकाईने लक्ष आहे. मी जे बोललो ते 2.5 वर्षाचं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्या काळातल्या मुख्यमंत्र्यांविषयी बोललो.
शेतकऱ्यांसंदर्भात तुम्ही बोलताना आता भाषण केली, परंतु अनेक सत्ताधारी पक्षातील जे दोन नेते आहेत, आमदार आहेत, ते बच्चू कडू असतील आणि मिटकरी असतील, ते सरळ सांगतात की विदर्भाला काहीच मिळालं नाही.
नाही, विदर्भाला काय काय मिळालं याचा उहापोह मी केला. आपण बघाल रस्ते सगळ्यात जास्त विदर्भात गडकरी साहेब देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली झाले. एम्स असेल, IIT असेल, अनेक प्रकार समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी झाला. प्रकल्प सिंचनाचे जेवढे प्रकल्प होते त्या सिंचनाच्या प्रकल्पावर मोठ्या प्रमाणावर निधी दिला. त्याच्यामुळं देवेंद्रजी स्वतः जातीनं या ठिकाणी लक्ष घालतायत. ज्या प्रक्रिया संत्र्याचे प्रक्रिया उद्योग जे आहेत ते 5 उद्योग करायला त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे, नागपूर, मोर्शी वगैरे अशा ठिकाणी. त्याच्यामुळं संत्र्याचे प्रक्रिया उद्योग त्या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्यामुळं सरकार टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी होत आहे. त्याच्यामुळे मला वाटतं काहीच झालं असं नाही, जे काय झालंय ते या कालावधीत झालंय आणि हेच सरकार या ठिकाणी विदर्भाचा विकास करेल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे आणि विदर्भातल्या जनतेलाही विश्वास आहे. हिंदी अलीकडच्या काळात बेतालपणे वक्तव्य करून या सभागृहाचा, विधिमंडळाचा जे सार्वभौम सभागृह आहे त्याचा अपमान केला जातोय. विधान परिषदे वरिष्ठांचं सभागृह आहे, सभापती नीलम गोऱ्हे त्या ठिकाणी आहेत. प्रश्न कोण व्यक्तीचा नसून सभापती पदाचा आहे. त्यांनी बोलताना सांगितलं की रवींद्र धंगेकर यांना सभापतींनी बोलायला दिलं नाही. मुळात त्या ठिकाणी त्यांचं अज्ञान उघड झालं. रवींद्र धंगेकर विधानसभेचे सदस्य आहेत, तिथे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत. मुळात नीलम गोऱ्हेंचा तिकडे प्रश्न उद्भवत नाही, परंतु त्यांनी पक्षपातीपणाचा आरोप सभापती नीलम गोऱ्हेंवर त्या ठिकाणी लावला. राजकीय टीका होत असतात, सरकारवर टीका होत असतात, परंतु विधिमंडळाच्या सभापतींवर ते सुद्धा संविधानाचा अमृत महोत्सव सुरू असताना होणं हे सभागृहाला मान्य नाही. या संदर्भात मी सभापतींकडे हक्कभंग सुषमा अंधारेंच्या विरोधात आणण्याची मागणी केली.
तपशीलवार यावर सभागृहात सर्व सभागृहाच्या सार्वभौमत्वावर आणि गनिमेवर त्या ठिकाणी चर्चा झाली आणि गंभीर बाब असल्याचं सभागृहात एकमत झालं आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी हस्तक्षेप करत हे सरकार गंभीरपणे घेईल आणि या संदर्भामध्ये जर 8 दिवसामध्ये सुषमा अंधारे यांनी माफी मागितली नाही, दिलगिरी सभापतींची सभागृहाची व्यक्त केली नाही तर हक्कभंग दाखल करून घेऊ अशा प्रकारची त्या ठिकाणची ग्वाही आश्वासन सुद्धा सभापतींनी दिलेलं आहे. आणि विधिमंडळाच्या एकंदरच बाहेर अशा प्रकारच्या अपमानाच्या किंवा अवमानाच्या गोष्टी केल्या जातात, त्यासाठी सर्वांसाठी एक व्यापक आचारसंहिता विधिमंडळानं करावी अशी चर्चा झाली. त्यावरही एकमत होत विधानसभेच्या अध्यक्षांबरोबर चर्चा करून एकत्रित बैठक घेऊन अशा प्रकारच्या आचारसंहितेच्या बाबतीत समिती गठीत केली जाईल असंही सभापतींनी सांगितलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.